Shri Swami Samarth. मी आकांक्षा तुम्हा सर्वांचं माझ्या youtube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. स्वामींच्या कृपेमुळे आपण सर्व आनंदी असाल अशी मी अपेक्षा करते. तसेच आजचा दिवस आपला शुभ जावो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. आपल्या जीवनामध्ये दुःख आहे, दारिद्र्य आहे आणि जीवन म्हटलं तर समस्या येणारच. या सर्व समस्या दूर करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय प्रभावी अशी श्री स्वामी समर्थांना महाराजांना प्रिय असलेली सेवा सांगणार आहे. ही सेवा केल्यानंतर तुम्हाला याचा अनुभव नक्की येणार. बघा, अनेक लाखो स्वामी भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात, मठात तसेच न चुकता दरवर्षी अक्कलकोटला जात असतात. प्रत्येकजण रोज काही ना काहीतरी सेवा करत असतो. प्रत्येकाला वाटत असतं श्री स्वामी समर्थ महाराज माझ्या सुखात, माझ्या दुःखात माझ्या पाठीशी उभे आहेत. तुम्ही ते गाणं ऐकलंच असेल, सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. खरंच आपल्यासोबत कोणी असो किंवा नसो, स्वामी आपल्या पाठीशी नित्य उभे असतात. म्हणूनच आपल्या पाठीशी उभे असलेले श्री स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय असलेला Tarak mantra, या तारक मंत्राने अनेकांना या तारक मंत्राचे जे फायदे आहेत अनेकांना त्याचा अनुभव आलेला आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय अशी ही सेवा आहे. आपल्याला आपल्या आयुष्यातील कष्ट, दारिद्र्य, दुःख दूर करायचं आहे, पण वेळ नाही. मग कसं करायचं? तुम्हाला अगदी एका दिवसामध्ये ही जी सेवा आहे ती पूर्ण करायची आहे. आता ही सेवा कधीही करू शकता. तर ही सेवा तुम्ही फक्त गुरुवारी करू शकता असं अजिबात नाही. तुम्ही ही सेवा कोणत्याही दिवशी करू शकता, त्या सेवेला बंधन नाही. तर आता जे तारक मंत्राचे अनुष्ठान आहे ते कसं करावं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या youtube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघा, तुम्ही ज्या दिवशी तारक मंत्राची सेवा करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं आणि सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर देवाजवळ बसून तेलाचा दिवा लावून अगरबत्ती लावायची आहे. आपल्याला एका तांब्याच्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. तांब्याच्या ऐवजी तुम्ही पितळेचा किंवा स्टीलचा ग्लाससुद्धा घेऊ शकता. त्याखाली प्लेट घ्यायची आहे, अगरबत्ती लावायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करून संकल्पयुक्त सेवा करायची आहे. सेवा फक्त एका दिवसाची करायची आहे, पण संकल्पयुक्त करून श्री स्वामी समर्थ महाराज ही माझी सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या. ही सेवा पूर्ण झाल्यानंतर माझ्याकडून शक्य असल्यास मी परत ही सेवा करेल. संकल्पयुक्त केलेली सेवा कधीही खाली जात नाही. खाली जात नाही म्हणजे तुम्ही केलेल्या सेवेचे फळ तुम्हाला नक्की मिळते.
संकल्प कसा करावा? उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घेऊन त्यामध्ये हळद कुंकू अक्षता फुलं वाहून त्यानंतर तुमचं नाव आणि गोत्र सांगून तुमची काय इच्छा आहे ती इच्छा म्हणायची आहे. समस्या असेल ती दूर करण्यासाठी बोला. बोलल्यानंतर तांबणामध्ये हातामधले पाणी सोडा. परत हातामध्ये 2 पळी पाणी घ्या, परत ते तांबणामध्ये सोडा. नंतर हात पुसून घ्या, हात जोडा. श्री स्वामी समर्थ महाराजांना जी तुमची इच्छा आहे ती सांगा. त्यानंतर तुम्हाला Tarak mantrache अनुष्ठान म्हणायला सुरुवात करायची आहे. आपला उजवा हात तांब्याच्या ग्लासवर ठेवायचा आहे आणि त्यानंतर Tarak mantra म्हणायला सुरू करायचा आहे आणि 21 वेळा Tarak mantra म्हणायचा आहे. Tarak mantrache पठण झाल्यानंतर अगरबत्तीची जी उदी आहे ती त्या तांबणामध्ये किंवा त्या तांब्याच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. अगदी चिमूटभर टाका आणि ज्या व्यक्तीसाठी तुम्ही ही सेवा केली असेल त्या व्यक्तीलाही तीर्थ म्हणून द्या. त्यामुळे तुमचा सर्व समस्या दूर होतील, सुख समाधान समृद्धी मिळेल. कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण खूप काही प्रयत्न करतो, त्यापेक्षा ही सर्वात सोपी आणि कमी वेळेत होणारी स्वामी सेवा करून पाहावी. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.